दुपारपर्यंत पुरण का हा पुरण आजचा मला आहे तेवढा संपलं बिंपल तिथं टुपत भरून ठेवलाय मी काय बर बर फोन करून घे मला का जमून तुला काढायला नाही नाही तुम्हाला सेवा लागेल मला जमतय का पैसे पिशे देते काही याची पहिलीच उधारी आहे बर याला अजिबात द्यायचं नाही पहिली उधारी टाक तू रोज कामाला जातो ना हो ते ना आता मी काय पळून चाललंय का कुठे पळून चाललं नाही आधी पैसे टाक येतो नंतर नाही नाही पैसे टाका आधी मग तुला दारू हा पण मी काय कुठं पळून चाललं काही कपडे बघा माझे इथं कामावर ना आलो मी मला परत कामावर जायचंय डोकं तरी चालेल का कपडे काय दाखवतो बेवड्या तू पैसे दे मीच घेतो अरे काय डोकं का हा रे आईला या सरळ दोन टोले टाकीत जा ए पैसे काढ तू त्याच्या खिशात बघा पैसे असतील पैसे दे पहिले दिन पैसे मी नंतर कशाच काय मोकळच ऐका ना पाया पडते रो तुमच्या नाही नाही ना ना याला द्यायची प्यायच्या आधी म्हणला पैसे देतो ना आता पैसे देत नाही मला कामावर जायचं हो सरपंच काय चाललंय काय हा लाज वाटत तुला लाज वाटती हा तू शांत बस शांत बस म्हणजे धंदा येतो तुझे आई वडील ती माझ्याकडे येते आणि माझ्या मुलाला मुलगी बघा सरपंच हा लाज वाटते तुला अहो सरपंच टाकल्याशिवाय कामच होत नाही सवय लागली आता असं जर बघितलं तर काय विषय होणार आहे अहो सरपंच मग आम्ही काय करायचं आमचं पोट पाण्याचं काम नाही तू आमधन्य करतो रमेश तुला मी किती वेळा सांगितलं होतं अहो राम दे ना एवढं काय होते अरे सगळं गावातले धंदे बंद झालेत लाज वाटाय पाहिजे तुला अहो सरपंच कशाला यांच्या तू बस काठ फाडवून आग फणा केल्यात मग आम्ही काय बस खाली आम्ही काय करायचं तुम्ही तुला दोघ दारू कडे तळे पैसे ना तू टाक तुम्ही गावात पण मी काय म्हणतोय अरे शाळेत पुरत जाते हायस्कूलला जाते जरा आकली धरा कमवा दारूच आहे का तुमचं पोट आपण लोक मजुरी बघा कशी करते सरपंच नका शिकू आम्हाला आम्ही काय करायचं अरे गाव आदर्श केल्यात काय काय ठिकाणी मला तुला टाकली आदर्श करायचंय कशाला सांगायचे तू किती वेळा सांगितले का लांब होत तुम्ही तुम्ही काय लागलात आम्ही काय करायचं ते तुम्ही सांगा ना आमचं आम्ही करणार अरे झाडे लावलेली ग्रामपंचायत मार्फत तिथं तुला पाचशे रुपये नऊ ते पाच वाजेपर्यंत तुला काम मिळेल तिथं आणि तू असं कर ना जरा म्हण मला सरपंच मी काय म्हणतो अरे दा अरे नवी ता, तर बायकू तुम्हाला दहा कशा एका रम्या तुला सांगायची गरज नाही हा हे बघा सरपंच आम्ही ना पोलिसांचं सगळं मॅनेज करतोय तुम्ही म्हणत असाल ना काय असेल तर बोला तुम्हाला खुश करू आपण मी तुझ्या सरपंच ठरवतो तुम्हाला हा पैसे विकणार सरपंच कसे हा काय बोलतो रे मीच तू मतदान केलं सरपंच आम्ही तुम्हाला तुम्ही कसं लक्ष देता आमच्या धंद्यात म्हणून दारू धंद करायचे का तुला ग्रामपंचायत मध्ये लावतो ना मी कामाला हा नाही तर एखादी टपरी देतो असं लोक म्हणले काम कामधांदा देत आम्हाला कोणी कामाला लावू येत नाही आम्हाला ते तुमचे जे धन्य तुम्ही आमच्या घर मोडीत तुम्हाला कोण काम देईल तुला एक काम करा ग्रामपंचायत मार्फत एखादं दुकान टाक किराणा टाक पोमचरचं दुकान टाक हा देतो मी करतो ना तुला सगळे कागदपत्र जमा करून तुला देतो ना ते अरे दारू फुगेन फुगे असं सडकी घाण ऐकायची घाण कसली दारू रे काय वास मारते ती कोणची दारू याच्यात हा एकदा पिऊन बघा मग कांठा फुड मला म्हणतो फी म्हणून लाज वाटते ला? ते आपल्या ती बट्टी लावली होती काय टाकलं ती काय नाही टाकले आपलं काय भेटत गेल्या ना किडना यांच्या हा मग आता दहा काय तुझ बघ कसा झोल आणि किती तू प्यायला आल्याला दहा वाजता दहा रुपये जरा आई बापाकडे बघ हा आणि आई वडील म्हणतात की लग्न माझ्या सरपंच आमच्या पोराला सोयरीक बघा कुठं एक तर चांगल्या मुलांची व्हायना तुम तुझं होईल का पेताळा असं साऱ्या शिरगोंद तालुक्यात माहिती होईल की पेताळ आहेस म्हणून लाज वाटायला पाहिजे काय बाप काय करते तुम तू काय करतो आणि तुम्हाला सांगितलंय मला जास्ती बोलायला नको लाव मी चांगल्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे ना की तुला लावतो ग्रामपंचायत ग्रामपंचायतमध्ये आणि तिथे झाडाला पाणी घाल नऊ ते पाच वाजेपर्यंत पाचशे रुपये दररोज मिळतील आणि तू काय करणार रमेश काय आता तुम्ही आमच्यासाठी बघा असली देतो ना किराणा तुला सगळं किराण दुकान टाक पोमचेरच टाक शेळी पाळ शेळी ना शेळी पाळण कर ना आता इकडे सगळं डोंगर शेते ना आपल्याकडे लोक काय करतात ना का आम्हाला बसून देतो ना कधी कागद कोण गोळा करायचं मी करतो तुझ्यासाठी फक्त ही मन की मी बंद करतो आज बसून आता काय आमचं जर पोटा पाण्याला व्यवस्थित लागत असेल तर आम्हाला तरी काय हौसेव असलं तुम्ही देत असले सरपंच तर आम्हाला काही नको आहे का पण आम्हाला काम देत नाही त्याच्यामुळे मग आम्हाला पर्याय नाही मग रमेश तुला ग्रामपंचायत मध्ये बऱ्याचशा किंवा शेळी पालनी पालन पालनी हा त्यातलं एक तू कोणतं मला सांग की सरपंच माझ्यासाठी करावं आता काहीतरी तुला कोणत्या दंत्यात पाहिजे तर मला सांग कागदपत्र तो सगळे जमा करतो गाळे गावात येत आणि गाडे बांधलेली त्यांना त्यातलं बाध कमी असलं त्यांना काही उपयोगाचं नाही तुला थोडं सुख असेल याच्यात किंवा पैसे मिळते पण काही खरं नाही कष्ट कर कष्टाने मोठा वशील अरे मला बी जाणे मी सरपंच जर असलो तरी मी तुझी बी कदर करतो ना रांगेल लागा चालते सर तू सर माग चांगल्या पद्धतीने सांगितलं इज्जतीने सांगितलं पुन्हा जर असं करशील तर डिपार्टमेंटला झोरो मिनिटातच फोन करून इथं हजर राहतील बरं का तुला बी सांगितले आणि तू ऐकू नको लई हा परच याच्यावर नाही चालत सगळं कष्ट करून तो तो, तो पैसा का केला येतो दारू नाही तुला बोल याचा राग नको पण तुला सांगितलं की काम धंदा करण्याचा तू नाही देतो ग्रामपंचायत मध्ये हम्म का दुसरीकडे जाऊन करणार काय नाही नाही आता आम्ही कशाला वाईट मार्गाला लागू सरपंच हा तुम्ही सांगितलं ना आम्ही वितच काम करतो आता बरं दुसऱ्या गावात मत असला त्याच्या काय कशाला असलं काम करायच्यात आता चांगलं म्हणते ते दे, एवढं सांगते ते रो कष्ट करून एवढे पैसे येतात का त्यांना मला दुसऱ्या गावात टाकलं तर जमन का काय बोलताय तुम्ही आता मला काय कळ दुसऱ्या गावातले बिघडवायचे का आता तू इथं नाही आपल्या सारखीच पुरेस येत्या आपले त्यांची म्हणजे आपल्याच मुलासारखी सारखी दुसऱ्या गावात जाऊन बिघडवायचे का रमेश काय पद्धत आहे तुझ्या बायकोची काय बोलणार काही नाही सरपंच आम्ही ना आजपासून बंदच करून टाकतो तुम्ही फक्त ये ना आम्हाला ती काय असेल ती कागदपत्र द्या आम्ही आमच्या व्यवसायाला मार्गाला उद्योगदान द्यायला लागतो तुझ्यासाठी वाटण ती करीन मी आणि तुला ते गाळ्यातून गाळ्या भाडं बी देऊ नको जास्त मी जातो होता आणि उद्याच्या ग्रामपंचायतमध्ये या नाही तू सोमवारी या हा चालतंय सर सगळे कागदपत्र तयार करतो आणि तू माझ्या कुणाला शिपायला भेटायची गरज नाही डायरेक्ट माझ्यापाशी ओके चालतं येऊ का हा येऊ का रमेश काय टाकतो याला हाकलून द्या पहिलं मला बी ना हे पटतच खवडी खेवडी दारात यायची त्यांची तरी काय चूक आता आपला धंदाच ते म्हणल्यावर बीवडे खवडे येणारच ना जाऊ द्या आता सांगा ते सरपंच तर करू काहीतरी चांगला धंदा त्यांनी आता चांगली वाट धावली ना आपण त्याच मार्गावर जाऊ मग काय काय उद्या आपली पोरं हे शिकत्यान आणि इकता तर एकता नाहीतर निघालाच हातात घ्यावं ते तर हाय नको चार बायांचा ता तळाटा बी आपल्याला आपण बंद करून टाकूया धंदा चला मग चालते